नमस्कार गावाल्यानो, आज आपण जाणार आहोत भांडुपला. भांडुपला मालवणी महोत्सव चालू झालेला आहे. तर कसं जायचं तुम्हाला एकदा सांगतो. भांडूप स्टेशनला जर तुम्ही आलात तर भांडूप स्टेशनवरून तुम्हाला रिक्षा किंवा बसने जाते. बसने जर जायचं असेल तर 605 किंवा 606 नंबर बस पकडा. तिथून तुम्हाला बसस्टॉपला छत्रपती शिवाजी महाराज तलावला उतरायचे. तिथून 2 मिनटाच्या अंतरावरच कोकण नगर बसस्टॉपच्या समोरची जत्रा चालू होते. तर आपण आता जाऊया जत्रेमध्ये डायरेक्ट. ओके, आतमध्ये आल्याच्या नंतर बाजार चालू झाला, मालवणी बाजार. सेम आपल्या गावात जी जत्रा असते तसंच असतं सेम. मस्त वाटतं जरा आल्यासारखं, गावात कोकणात आल्यासारखं वाटतं, जत्रेला आल्यासारखं वाटतं. तर निधी, हर्ष आणि बायको आहे माझ्याबरोबर. तर आम्ही निधीने पर्व पहिली सुरुवात करते. आता बघू, आता आतमध्ये जाते. त्याला छाप काढायचं होतं, ती सांगवते छाप काढायचं म्हणून. तर मी म्हटलं तर किती तिकडे 30 आणि 20 रुपये आहे, तर ते काढलं आम्ही आणि पुढे गेलो. तसंच खेळणी खेळणी आहेत लहान मुलांसाठी. आणि तसंच पुढे पुढे गेलो अजून. खूप चांगलं आहे काय काय चप्पल वगैरे लहान मुलांना, मोठ्या मुलांची चप्पल, लेडीजसाठी खूप काही आहे. किचन आहे 10 रुपयापासून सगळं. आणि इकडे मस्त वगैरे सगळं लावलेत, फुगे वुगे आणि मोबाईलचे ग्लास वगैरे लावू शकतात, फुगेवाले आहेत. नंतर आतमध्ये गेलो, लेडीजचं मेकअपचं सामान सगळं आहे. आणि जत्रेत आलो आहे आपण. ते सगळे लहान मुलांची खेळणी वगैरे. आतमध्ये आल्याच्या नंतर सगळं बरोबर आहे. आणि इकडे मेकअपचं सामान. सेम गावात जत्रा जशी भरते तशी सेम वाटतं की गावातल्या जत्रेतच आलो आहे. आणि इकडे पाणीपुरी वगैरे सगळे स्टॉल होते, तुम्ही बघू शकता इकडे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
हे सगळ्या वस्तू 10 रुपये, कोणतीही वस्तू घ्या इकडे 10 रुपयात होती.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
इकडे तवे वगैरे, अलग तवा वगैरे सगळे लावलेत, मग भांडी वगैरे. लेडीजने फायदा घ्यावा.
गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
आपण तसंच पुढे पुढे गेलो आणि हे स्वेटर बिटर आहेत ते विकतात. आणि नंतर बाजूला सामान
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
आणि इकडे लॉटरी हा एंट्री पॉईंट आहे इकडे. पानवाला पण आहे, पान फ्लेवरमध्ये भेटतात. 30 रुपयापासून स्टार्ट आहे, कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आतमध्ये
हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
आणि इकडे आपण बघताय तोंडाला पाणी सुटलं आहे, मस्त आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनू नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
जरा घेतलं जरा चवीसाठी. नंतर इकडे पापड बिपड आहेत आणि गणपती बाप्पाच्या पाया पडले मी. सुरुवात जत्रेला आतमध्ये खूप मोठी जत्रा आहे.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
इकडे सगळं बडीशेप वगैरे सगळं इकडे सगळे लोणचे भेटतात बघा, सगळ्या प्रकारचे लोणचे, कुळीत पीठ वगैरे सगळं. इकडे बघा सगळे बॅगा वगैरे लेडीज लोकांसाठी खूप आहे, भरपूर आहे. फिरायला पण मस्त आहे. हर्षू विचार करतो काय घ्यायचं. <laughs> नंतर आतमध्ये आलो सगळं. आणि जत्रेत आला की खाजा माहिती आहे ना, खाजा तुम्ही काय बोलता, आम्ही खाजा बोलतो याला. हे बघा मसाला पापड, पापड बघा केवढा मोठा आहे. आणि आतमध्ये आलो, लोणचं आहे बघा इथे. हे बघा खाजं, हे बघा खाजा. इकडे कुल्फी वगैरे भेटते. इकडे सोरटवर सगळं म्हणजे ते रिंग वगैरे फेकून तुम्ही बरोबर टाकला तर तुम्हाला बक्षीस भेटेल, असं आहे सगळं तिकडे. या बंदुकीनं हे उडवायचा म्हणजे फुग्यांका, हे फुगे फोडूचे, मस्त वाटतं जरा बंदुकीन. हे लॉटरी सिस्टम आहे. 10-20 रुपये ते हे आहे, एका 20 रुपयामध्ये सगळं होतं. आणि इकडे सगळं जेवणाचे फूड लागलेले आहे, फूड स्टॉल. नंतर आत जरा आम्ही बघितलं होतं, आतमध्ये जरा गेलो.
गर्दी खूप होती त्यामुळे शूटिंग जरा व्यवस्थित करायला भेटली नाही, तरी पण बघा जरा व्यवस्थित आली आहे. नंतर आम्ही गेलो आतमध्ये, लहान पोरांचे ते शे लागले सगळे खेळायचे. जरा सांभाळून यायचे, इकडे जरा रस्ता थोडा खराब आहे व्यवस्थित. निधी म्हणता आमका थंयच बसूचा पहिला, म्हटलं ती पुढे जाऊया चला नंतर बघूया. तर आम्ही इलो जरा पुढे पुढे. हर्षू धावतोय जरा, त्याला आता त्याच्या मनासारखं दिसत आहे. हा एक जण काहीतरी उडवत होता. 30 रुपयाला आहे हे, नाही सॉरी 50 रुपये आहे. तो असं बघा तुमका कसा वाटतं, तर तो आता उडवीत बघा. तर बघा असा फेकायचा वरती असंही, त्याचा खाली लोंबत येता खाली खाली असा. त्यानंतर गेलो आम्ही आतमध्ये. इकडे घसरगुंडी आहे, लहान पोरांका जरा मजा जरा करूची असेल तर हाय मस्त आहे उड्या मारू. पंचिंग टाईप आहे असा, पंच होता या. यानंतर आम्ही आलो पुढे पुढे. हर्षू बोलवतो का जाऊ, पण इकडे सगळ्या राईड्स गेलात ना तर 50 रुपयेच आहेत. कुठच्याही राईड्समध्ये बसा 50 रुपये जा. पहिले काल 40 रुपये होता, आज 50 रुपये आहे. तिकीट बघा, हे एका तिकीटचे 50 रुपये तिकीट घ्यायची. मग निधीला आणि हर्षला बसवलं विमानात. पहिला तर विमान म्हटलं हाय बसवूया जरा. हर्षू बसलाय बघा, निधी पण बसली. निधीला मजा वाटतंय. पोरांनी जरा मजा केला आणि जरा लहान पोरांना खेळा जरा एन्जॉयमेंटसाठी मस्त आहे. जरा पोरा खुश होतात, बरं वाटतं त्यांका पण जरा. कुठच्याही राईडमध्ये जावा 50 रुपयेच आहे, एक पर पर्सन 50 रुपये. ती ही जत्रा 4 तारीखपासून 15 तारखेपर्यंत आहे डिसेंबर. हर्षूक आमच्या चक्कर येऊ लागली असे वाटतं आहे, त्यामुळे जरा हळू चालवूक सांगितलं ते का. मग मजा आली म्हणता. नंतर मग उतरवलं, मग दुसऱ्या ह्याच्यात म्हटलं आता बसूच आहे म्हणता.
पण इला जर पोरांका घेऊन इलास तर 1000-2000 रुपये तरी घेऊन येवा, तर जरा फिरूक भेटत चांगला व्यवस्थित. नंतर या दुसऱ्या ह्याच्यात बसले, या पण मस्त आहे, ट्रेन आहे ही पण मस्त चालतात. हा गर्दी जरा लय असतं, रविवार बिवारची गर्दी भरपूर असता. हे पाळणो बिळणो आकाश पाळणो. मग हर्षू या गाडीत बसलो जरा, स्टेअरिंग ती तुटली वाटतं पण चालवताय तरी पण. पैसे वसूल होतात पण मस्त वाटतं, गावचा फील वाटतं जरा. काय लोणचा बघितलं, या लोणचा आहे मस्त की तोंडात पाणी सुटला बघून, थोडासा घेतलं. आणि त्यानंतर ही मिरची आहे बघा मस्त. बांगडे, सुके बांगडे बिंगडे आहेत, 100ला 6 आहेत सुके बांगडे, खारे मस्त लागतात. हे बघा मस्त मोठे मोठे आहेत. नंतर या सगळं काय नॉनव्हेजच्या थाळी आहेत, हे लेग पीस आहेत, कुर्ली बघा ही, खेकडे.
डिश बघून तोंडात पाणी तर सुटला होता, पण काय मार्गशीर्ष होतो त्यामुळे काय खाऊक भेटला नाही. हे बघा, म्हणून म्हटलं फक्त आता बघूनच आस्वाद घेऊया. हे बघा सुरमईची तुकडी बघा केवढी मोठी आहे ती, बापरे माझे मस्तच. हे बघा, ह्याच्या लिहिलेली आहेत प्राईस. 280 रुपये चिकन आहे, सुरमईचा ते 350 आहे, कोलंबी 350 रुपये थाळी आहे, भाकरी आहे त्याच्यावर, वडे आहेत कोंबडी वडे 200 रुपये, खेकडो मसाला म्हणजे कुर्ल्याचा रस मसालो ती 350 रुपये, अक्कन कुर्ली भेटात, सुरमई फ्राय 200-250 रुपये आहे, पापलेट फ्राय 300 रुपये. हे बघा, हे पापलेट बघा कसली आहेत, भारी एकदम गरम गरम देणार तळून तुमका. हे बघा, ही अशी डिश असणार, मटन थाळी वगैरे. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.